नमस्ते, आपलं नाव काय?
विमल बाळू मस्के.
ओके. नेमकं कुठून आले तुम्ही?
कोटमगाव.
ठीक आहे. आणि काय त्रास होता नेमका तुम्हाला?
पूर्ण इकडून कमरापासून पूर्ण तळपायापर्यंत शिर दुखायची.
ओके. आणि हा कधीपासून त्रास होता?
मस्त वर्ष होऊन गेलं तसं दुखत होतं.
ओके. मी याच्यावर कोणाला दाखवलं नव्हतं? किती डॉक्टर झाले?
याच्यावर फक्त द याला दाखवलं होतं.
एक दोन डॉक्टर.
कुरकुरे कुरकुरेला.
हां, ठीक आहे. काय फरक?
त्याच्याकडे काय फक्त गोळ्या खाल्ल्या का तेवढा परत आराम पडायचा. गोळ्या संपल्या का परत दुखायला लागायचं. त्याच्यानंतर मग चांदूरला डेरले का गेलते, महिना दोन महिने गेले त्याच्याकडं.
हं, हं. ओके.
त्याच्याकडे जोपर्यंत गोळ्या तोपर्यंत फरक पडला.
हां.
गोळ्या संपल्या का परत दुखायला लागायचं.
ओके.
मग मध्ये गेलेच नाही कुठंच.
आता माझ्याकडं किती दिवसात फरक पडला?
दोनच दिवसात. त्या दिवशी थोडा फरक पडला होता, त्याच्यापेक्षा काल जास्त फरक पडला.
हां. ओके.
जी अशी मांडी घालून बसायला उठायला त्रास होता ना, तो काहीच नाही.
हां. आणि हा किती दिवसाचा त्रास होता म्हणतात?
दोन वर्ष दीड वर्ष होऊन गेलं होतं.
हां, दोन दिवसात गायब झाला. आणि मी काही गोळ्या दिल्या का तुम्हाला? काहीच नाही.
काहीच नाही दिलं नाही.
ठीक. तर त्रास कसा व्हायचा ते सांगा.
त्रास म्हणजे असे जर बसेल असले ना, असे सारखे सणके मारायचं कमरापासून पूर्ण.
हां. कमरापासून पूर्ण पाय.
रात्रीची झोप येत नव्हती.
हो का?
आणि चालायला जर लागलं तर जास्त दुखायचं. उठायला बसेल असे बसेल जर असले तर उठून आणि लगेच असं उठून लगेच चालता येत नव्हतं.
हं. हो ना.
थोडं जरा वेळ उभं राहील तेव्हा चालायचं.
हं.
मग कधी कधी पूर्ण लंगडतच चालावं लागायचं.
ओके.
जास्त सणकी मारायची. काही औषध लावलं का थोडं वेळ तेवढे पंधरा मिनटं जोपर्यंत औषधाचा पावर तोपर्यंत राहायचं.
हं, हं. हं, हं. हं.
परत जसं आहे तसंच व्हायचं होतं त्याचं.
ओके.
रात्रीचं कधी कधी अशी खाली आपटायची, कधी अशी येणी अशी मारायची त्या नसाला, तेवढं दुखायचं तोपर्यंत थोडंसं म्हणजे जेवढं प्रयोग केले ना तेवढं फक्त दहा पंधरा मिनटं फरक पडायचा.
बापरे, एवढं करायचं. हां. हां.
परत जो त्रास आहे तो चालूच राहायचा.
हां. आणि कंटिन्यू गोळ्या पेन किलर खायचं.
क- गोळ्या खायच्या मग मागून मागून बंद केल्या.
हं.
पण लईच जास्त सु अति जास्त त्रास व्हायला लागला का मग त्या डॉक्टरकडून घ्यायची फक्त धनवटे डॉक्टरकडून.
हो. ओके.
ते दोन ना तीन दिवसाच्या घ्यायच्या, तेवढा खाल्ला का आराम.
हां.
कधी कधी त्या खाऊनही मग आराम नव्हता राहत. जे दुखलं ते दुखायचंच.
बाप. ठीक आहे.
आता कालपासून म्हणजे लगेचच नाही.
हां. आता काय झालं?
आणि गाडीवर जर इंदले ना समजा मोटरसायकल इंदळलं का मग घरी आलं तर जास्त दुखाय त्रास होऊन जायचा मग.
हां. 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 आता काय झालं ते नेमकं ते आपण बघूया. आणि सगळ्या गोष्टी मी रेकॉर्डिंग करून माझ्या चॅनलवर टाकतो, बघून घ्यायचं ना. इथं दुखतंय तुमचं, इथं दाबलं तर हे बहीण दुखायचं.
हम्म. हा,
आता तुमच्या कमरामध्ये इथे या ठिकाणी चौथ्या आणि पाचव्या अंकात गॅप आहे. या ठिकाणी गॅप पडून भरपूर दिवस झाले, पण याची तिची गादी ही सरकली, ही नस दाबली गेली.
हम्म.
आधी ही जी नस खुब्यात, मांडीत, गुडघ्यात, पोटीत, टाचेत इथपर्यंत जातो.
हा, ठीक आहे. हा, ते पूर्ण.
म्हणून कमरापासून पूर्ण डावा पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते म्हणजे. पण हा जो गॅप आहे हा गॅप पडून भरपूर दिवस झाले, कमीत कमी पाच ते आठ वर्ष. पण जसं याच्यातली गादी सरकली तशी ही नस दबली गेली, कमरापासून हा पाय दुखायला.
हम्म.
आता आपण हा जो मणका आहे जसं तो लेवलला आणणार आणि बाहेर आलेली गादी मध्ये नेणार तसं हा पाय क्लिअर होतो.
हम्म.
म्हणजे जसं आपण दोन दिवसात जो प्रयत्न केला मणका जागेवर नेण्याचा आणि गादी लेवलला आणण्याचा, तर तो पन्नास साठ टक्के मणका सेट पण झाला आणि गादी लेवलला पण आली. पण हीच अजून प्रोसेस पन्नास टक्के जो राहिला आहे बाकीच्या प्रोसेसमध्ये ती शंभर टक्के क्लिअर होईल.
हा.
पण याला जसं की हाड फ्रॅक्चर झालं, क्रॅक झालं, तर आपण काय करतो, तीन महिने त्याला प्लॅस्टर करतो किंवा त्याला जास्त लोड देतो.
हां.
तसं इंटरनल जे मांस असतं त्या टिअर झाल्यानंतर त्याला आपल्याला नियम असतो, म्हणजे तुम्हाला जास्त वाकून काम करायचं नाही, वजन उचलायचं नाही, कमरेला झटका बसला असं काही करायचं नाही, कारण ती ओली जखम असते. आता जोपर्यंत ती जी ओली जखम आहे तोपर्यंत तुम्हाला जपायचं आहे, पण तुम्ही जर जपलं नाही ते परत दुखण्याची वाढण्याची शक्यता आहे.
हां, ते बरोबर.
जसं की हाड फ्रॅक्चर झालं तर आपण त्याला त्या नियमात ठेवतो की जपतो की नको बुवा परत क्रॅक होईल, फ्रॅक्चर होईल. तसं तुम्हाला जे कार्टिलेज टिअर आहे, मांस फाटलेलं आहे, त्याच्यावरती लिमिटपेक्षा जास्त लोड नाही द्यायचा आहे, म्हणजे परत तो प्रॉब्लेम उद्भवणार नाही. एकदा त्या मांस परिपक्व झालं, जुळलं पाहिजे त्या प्रमाणात, म्हणून तुम्हाला प्रॉब्लेम परत येणार नाही.
हं.
जोपर्यंत जी इंटरनल जखम ओली आहे उदाहरणार्थ, तोपर्यंत तुम्हाला त्याला जपायचं. आणि जर लिमिटपेक्षा जास्त वजन उचलायचं पंधरा वीस किलोच्या पुढं, तर कमराचा एल एस बेल्ट येतो, तो बेल्ट लावूनच काम करायचं, म्हणजे त्याला सपोर्ट असतो.
हं.
आता कमराचा बेल्ट आहे तो काय करतो, ज्या ठिकाणी इंटरनल इंजुरी असते त्याला झटका बसून देत नाही आणि त्या ठिकाणी सूज वाढत.
हं.
कुशल एक मिनिट, हात खाली घे. बस, रिलॅक्स एकदम, बस इकडे मार. हां, कुशल झोपायचं माझ्याकडे करा, अशा करा, रिलॅक्स, सेम पोझिशन, पाय इकडे डोकं तिकडे करायचं, करा रिलॅक्स, उठा, पाय इकडे डोकं.
हो हो.
हो, ते आलेलं नाही
नाही नाही, मला गोविंद कर्डिले सांगितलं.
कोणी
कर्डिले गोविंद. म्हणजे आता शनीतले शनीतला.
राहायला कुठं तुम्ही?
हे पेशंट बघायचं.
मी सतीशला कधी विचारलं नाही, त्यांना माहिती दुखतं हे होतं.
तुम्ही इथं दुखतंय का?
हम्म.
इथं दुखलं का?
हम्म.
तुम्ही जे म्हणता ना एस वन ओके झालं नाही, ओके अजिबात नाही.
हम्म. नाही नाही, आता एम आर I मध्ये बघितलं ना, त्याच्या अगोदर
एम आर I काहीच बरोबर सांगत अजिबात नाही.
हा ना.
एकदा हा मणक्याचा आजार लागला तर शंभर टक्के जातो, त्याला नियमात राहणं हाच त्याला पर्याय.
लागलं राहतच नाही.
आता तुमच्या कमरेमध्ये दोन ठिकाणी प्रॉब्लेम आहे, एल फोर फाय आणि एल फाय एस वन. आता एल फोर फायमध्ये बऱ्यापैकी मला जाणवतं
हम्म.
आहे, S one S L four five L five S वनमध्ये पण प्रॉब्लेम आहे. पण हा जो प्रकार आहे कधीतरी कमर आदळले आपटले त्यावेळेस फक्त मणकं सरकलेले, पण हे दुखणं तुम्हाला कमीत कमी दहा वर्ष झालं. याच्या आधी तुम्हाला फक्त टिच भरायचं कमरामध्ये, म्हणजे कमरामध्ये चमक भरणं, पण ते कधी वाकून काम केलं, वजन उचललं, झटका बसला.
हम्म. हम्म.
पण एवढं पाच वर्ष काय झालं, याच्यातल्या ते गाद्या असतात त्या फाटून बाहेर आल्या. बाहेर आल्यामुळे हे जास्त दाबला गेलं.
या दोन्ही दोन्ही तसंच आहे. गुडघ्यात मांडी, गुडघ्यात गुडघे, टाचे तिथपर्यंत कुठे दाबले दुखलं बघा. म्हणून समयानुसार दोन्ही पाय दुखतात, जड पडतात, नक्की कमी.